व्यवस्थित चाललंय सगळं? काय म्हणताय सिडको? इकडे काम करण्यात आणि सिडकोमध्ये काय मजा आहे?
सर, एक बोलायचं होतं.
काय म्हणताय, बोला.
सर, आम्ही वीस तारखेला थोडं उशिरा येणार आहोत ऑफिसला.
का?
कारण आम्हाला मतदानाला जायचं आहे आणि तिकडे फार वेळ लागतो. मतदान केंद्र कुठे आहे, काय आहे ते शोधायला वेळ लागेल.
अरे, तुम्हाला काहीच माहीत नाही अजून प्राची मॅडम? नाही हो, आपल्या कम्युनिकेशन नोडल टीमच्या टीमने इतकं सुंदर काम केलं आहे की तुम्हाला शून्य मिनिटात तुमचं मतदान केंद्र समजेल, नेमकं कुठे आहे, कसं जायचं, काय जायचं. तुम्ही गुगल मॅप वापरताना गाडी चालवता ना?
हो.
सेम त्या धर्तीवर एक सुंदर असं क्यू आर कोड तयार केला आहे आणि त्या क्यू आर कोडचं नशिबानं आपल्या बघा ही सगळी टीम तीच तर बसली आहेत.
अच्छा.
आपण त्यांच्याकडूनच आता जाणून घेऊया की नेमका तो क्यू आर कोड कसं काम करतो.
नमस्कार, मी सुनील महाले, परिवहन अभियंता सिडको.
नमस्कार, मी महेंद्र कुमार मेटकरी, परिवहन अभियंता सिडको.
नमस्कार, मी सुमित दशरथ बिराडे, सहाय्यक परिवहन अभियंता सिडको.
नमस्कार, मी प्रतीक घोलप, सहाय्यक परिवहन अभियंता सिडको.
नमस्कार, मी लैलेश गुणवंतराव येडे, लिपिक सिडको.
नमस्कार, मी राहुल कांबळे, सहाय्यक परिवहन अभियंता सिडको.
नमस्कार, मी अभिषेक चव्हाण, सहाय्यक परिवहन परिवहन अभियंता सिडको.
होय साहेब, नेमकं हा क्यू आर कोडची संकल्पना कशी सुचली, क्यू आर कोड नेमकं कसं ऑपरेट केला जातोय आणि याच्यातून नेमकं आउटपुट काय, हे जरा आम्हाला तुम्ही सांगू शकाल का प्लीज?
नक्कीच. आपण या ठिकाणी एक क्यू आर कोड बनवला ज्यामध्ये कुठल्या ऍपची डाउनलोड करण्याची गरज नसून तो सिंपल साध्या पद्धतीने आपण क्यू आर कोड या ठिकाणी स्कॅन करून आणि आपलं मतदान केंद्र आपण या ठिकाणी शोधू शकतो. आता या संदर्भात आपल्याला फक्त आपल्या मतदान केंद्राचा तपशील माहिती असणं अपेक्षित असतं. याच्या पुढचा डेमो आमचे महेंद्र सर सांगते.
नमस्कार, आपल्याला फक्त एकच काम करायचं, हा क्यू आर कोड स्कॅन करायचा, तुमचं पोलिंग स्टेशन सिलेक्ट करायचं आहे आणि डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट नॅव्हिगेट करू शकता तुमच्या पोलिंग स्टेशनवर.
आमच्या या एक डेमोसाठी आमचे अभिषेक सर तुम्हाला एक्सप्लेन करतील.
हेच आहे का ते?
येस.
ओके अभिषेकजी, हे आहे. आम्हाला प्लीज हा डेमो दाखवा, आमच्या स्टाफला पण दाखवा आणि आपण ठाण्यातल्या सर्व जनतेला सुद्धा हा डेमो पाठवूया.
नमस्कार सर, माझं नाव अभिषेक चव्हाण. हे जे आपण जो क्यू आर कोड स्कॅन करून आणि पब्लिश केलेला आहे त्याला फक्त स्कॅन करायचं. हा क्यू आर कोड स्कॅन केल्याच्या नंतर एक लिंक ओपन होईल. ती लिंक आपण जेव्हा ओपन करू त्यानंतर हे जो हे जे पेज आहे ते ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला फर्स्टली तुमचा विधानसभा विधानसभा मतदारसंघ आणि सेकंड तुमचं पोलिंग स्टेशन या दोन माहिती विचारल्या जातील. या दोन्ही माहिती आपलं जे मतदान का मतदान जे केंद्र असते या दोन्हीमध्ये पण ते आपल्याला भेटतात. आणि हे दोन टाकल्याच्या नंतर जेव्हा आपण गेट लोकेशन म्हणतो, आपल्याला आपलं पूर्ण मतदान केंद्राचं नाव सोबतच त्याचा ॲड्रेस आणि त्याचे लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड भेटतात. इथे आपण शो अँड मॅप या याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला रिअल टाईम ट्रॅफिक आणि रिअल टाईम डेटासोबत आपल्या पोलिंग स्टेशनचं एक्झॅक्ट लोकेशन भेटते.
हे तुम्ही रिअल टाईममध्ये तुमचं ॲपल किंवा अँड्रॉइड दोन्ही याच्यावरून रिअल टाईम लोकेशन आणि real time with traffic and all data तुम्ही कन्सिडर करू शकता.
तुम्हाला तुमचं पोलिंग स्टेशन माहीत झालं, किती अंतरावर आहे?
पंधरा मिनटं इथून, ठाण्यातून.
ओके, व्हेरी गुड. ठीक आहे, चला अभिनंदन तुमचं, तुमच्या सगळ्या टीमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद सर.
आणि मी महाले साहेबांना विनंती करेन की एक आवाहन तुम्ही नागरिकांना काय कराल मतदानासाठी?
याद्वारे मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण क्यू आर कोड स्कॅन करा आणि आपलं मतदान केंद्र सोप्या रीतीने अगदी लवकर शोधा आणि आपला मतदानाचा हक्क नक्की बजावा. या उपक्रमासाठी आमचे जिल्हाधिकारी माननीय अशोक शिनगारे साहेब यांनी खूप प्रोत्साहन दिलं आणि ह्या इनोव्हेटिव्ह आयडियासाठी प्रवृत्त केले. यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत.